नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Moraya Agro Tech या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज दिनांक 30 जुलै 2024. आज आपण कापूस पिकासाठी दुसरी फवारणी घेत आहोत. तर मागील व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकासाठी दुसरी फवारणी घेण्यासाठी काय कॉम्बिनेशन सांगितले होते, त्याप्रमाणे आपण आज दुसरी फवारणी घेत आहोत. तर कीटकनाशकामध्ये आपण UPL कंपनीचं ulala हे इन्सेक्टिसाईड घेतलेलं आहे. याचं प्रमाण आपल्याला 8 ते 10 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. त्यानंतर आपण fungicide घेतलेलं आहे, बुरशीनाशक सेंटोरस या नावाचं FMCचं. तर याचं प्रमाण आपल्याला 30 मिली प्रति 15 लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. याच्या व्यतिरिक्त आपण saaf किंवा रोको हे बुरशीनाशक घेऊ शकता. त्यानंतर आपण imamectin benzoate हा घटक असलेले Em1 या नावाचं प्रोडक्ट घेतलेलं आहे. याचं प्रमाण आपल्याला 8 ते 10 ग्राम प्रति 15 लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. त्यानंतर क्रिसिल क्रेजी silicon sticker आपण घेतलेला आहे. 5 ml प्रति 15 लिटर पंपसाठी आपण घेणार आहोत. त्यानंतर आपण चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट्स घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण ZMB sense chelated micronutrient mixture fertiliser घेतलेलं आहे. तर याचं प्रमाण आपल्याला 20 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. तर वनिता ॲग्रोकेम या कंपनीचं हे फर्टिलायझर आहे. तर अशा प्रकारे आपण दुसरी फवारणी घेत आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.